नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर चला ताईनो, मोस्ट रिक्वेस्टेड हा व्हिडिओ असणार आहे. तर खूप साऱ्या ताईंच्या रिक्वेस्ट आणि सारख्याच म्हणजे मी खूप वेळा दो एक दोन वेळाच आपल्या चॅनेलवरती म्हणजे किचनची होम टूर किचन टूर आहे. तर आत्ता आणखी खूप जास्त नवीन ताई जॉईन झालेले आहेत आपल्या फॅमिलीमध्ये. तर त्यासारख्या म्हणतात की किचन टूर दे. किचन दिसतं व्हिडिओमध्ये, तुम्ही जेव्हा पाहता तेव्हा किड किचन आहे असं सेम दिसतं, पण कसं ऑर्गनाईज केलेलं आहे किंवा काय कुठे ठेवलेलं आहे, कशात काय ठेवलेलं आहे, जेणेकरून सकाळी म्हणजे आपली गडबड, गृहिणी म्हटलं की प्रत्येक वेळी गडबड असते, सगळ्यांचा गोंधळ असतो, सकाळचं डबे टिफिन सगळ्यात शाळेचं, मग पटकन हाताखाली वस्तू याव्या म्हणून कशा पद्धतीने मी हे करते म्हणजे ठेवलेलं आहे माझ्या किचनवरती मी कसं ठेवते जेणेकरून मला फटाफट फटाफट सगळ्या गोष्टी हातासरशी लागतील आणि घेता येतील. आणि काही वस्तू अशा असतात किचनमधल्या की त्या जपून ठेवाव्या लागतात, फुटतात करतात, मग त्या कशा मी ठेवते, बाकी कशाचा वापर कशासाठी करते, काही म्हणजे रोजच्या ज्या जास्त आपल्या रोजच्या प्रमाणात वापरणार वापरता येणारी जी भांडी असतात ती कशा पद्धतीने ठेवते, नको असलेली पण ती कधीतरी लागतातच, वेगाने कधीतरी ती आपल्याला लागतात, मग ती भांडी मी कशी कुठे ठेवते किचनमध्ये आज ते दाखवते. खरं तर आता व्हिडिओ बॅक कॅमेरा म्हणजे मी दाखवलं असतं पण शूट करायला कुणीच नाहीये, त्याच्यामुळे मी सरळ बॅक कॅमेराने तुम आहे असंच दाखवते तुम्हाला, किंवा बॅक कॅमेराने मग माझा व्हॉइस येईल, तुम्ही तो ॲडजस्ट करा, मी तुम्हाला ते सगळं दाखवते कसं काय काय ठेवलेलं आहे ते. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माझ्या या कपाटाबद्दल ताईनो माहिती देते. तर सगळ्यात वरती जे आहे ते आपले तळणाचे म्हणजे जे काही उन्हाळा काम केलेलं आहे ना ते सगळे वरचे डबे, शेवया, कुरडया, पापड्या, उडदाचे पापड, तांदळाचे पापड, हे सगळं ते वरची जी तुम्हाला ही लाईन दिसते ना हे सगळं या डब्यात आहे. आणि हे इथे आता बघू शकताय हा एक नवीन ॲड झालेला आहे आपल्या ह्याच्यात, म्हणजे आता मी हे सगळं नवीन इकडे ठेवलेलं आहे का तर इकडच्या रॅकमध्ये हे मावत नाहीये म्हणून. तर इकडे बघा समोरच दिसतील अशा सगळ्या डाळी, ज्याच्यात आता तुम्हाला दिसत असेल अख्खा मसूर, मुगाची डाळ, तुरीची डाळ, चणे म्हणजे काबुली चणे, छोले, शेंगदाणे, शाबू, रवा असं सगळं ठेवलेलं आहे. इकडे ह्या छोट्या बरण्या आहेत ना याच्यामध्ये हळद पावडर, लाल मिर्च पावडर, फुटाणे, थोडेसे राहिलेले मूग, काजू आणि ही मोहरी अशी ठेवलेली आहे. आणि ह्या अशा तीन बरण्या आहेत, याच्यात मटकी, थोडेसे उरलेले छोले आणि तुरीची डाळ एक्स्ट्राची. तर हा कप्पा मी तर मध्ये स्टोरेज फुल झाल्यामुळे मोबाईल स्टॉप झाला. तर इकडे बघा या पद्धतीने ठेवलेले आहेत. मागे दोन डबे ठेवलेले आहेत, तर त्याच्यात सांडगे आणखीन काहीतरी असेल, मी ह्या डब्यात तूप वगैरे असं ठेवलेलं आहे. तर हा एक कप्पा आता छान असा इथे दिसतोय. आता खालचे हे डबे काय, तर ह्या डब्यात बऱ्याच म्हणजे गूळ किंवा काही पण असं असतं बघा. आता आपल्या घरात बऱ्याच गोष्टी असतात ठेवण्यासारख्या. तर इथे पण असं हे असे थोडे थोडे डबे ठेवलेले आहेत, कशात लापशी कुठे बारीक सारीक बऱ्याच गोष्टी असतात. तर बऱ्यापैकी आता सध्या तर हे डबे ताईंनो खरं सांगू का तर मोकळे आहेत, पण ते स्वच्छ घासून पुसून ठेवलेले आहेत. आणि इकडं जे आहे ते आपलं ट्रे, चाळण, खिसणी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आणि इथे रोजचं म्हणजे आपल्याला भाजी निवडली की धुवायला किंवा एखादं काय निवडायला वगैरे अशी भांडी लागतात, तर अशी भांडी मी इथं वरतीच ठेवते जेणेकरून ती घेता येतात. तर ही तिसरी लाईन अशी डब्यांची. तर ह्या डब्यांमध्ये बघा, तर हा आहे साखरेचा ड साखरेची बरणी. याच्यात एकदम साखर पाच सात किलो आणली की बसते, मग ती बरोबर तिकडे ती बरणी ठेवलेली आहे. तर ह्या डब्यात सुद्धा ना अशाच बऱ्याच वस्तू असतात बघा. असं आता टिश्यू पेपर वगैरे, चिरमुरे, काय मुलांचा खाऊ, फरसाण वगैरे मी अशा डब्यांमध्ये ठेवते. तर हे असे ना पाच डबे आहेत, तर ते पण इथे ह्या कप्प्यात मा मावलेले आहेत चौथ्या. आणि इथं बघा सगळ्यात खाली, जेणेकरून मला चटकन मुलांना सुद्धा माग मागता येतील भांडी. त्याच्यामुळे ना आपण कधी कधी मुलांना बसलो असलो की मागतो इथलं पातेलान किंवा तिथला कुकर आण, तर इकडं माझे तिन्ही कुकर मी नेहमी इथंच ठेवते आणि सगळी पातेली इथं असतात. शक्यतो पातेल्यांचा खूप जास्त वापर होतो, दुधाचं दूध असल्यामुळे ना घरात सारखं किंवा लागतं बघा. आणि इकडे खाली जी हे डबे आहेत ना, तर याच्यात आहे ताईनो, हा एक नंबरचा आहे तो गव्हाचा, दोन नंबरचा ज्वारीचा, तीन नंबरचा जो आहे तो तांदळाचा डबा. आणि हा मोठा दिसतोय त्याच्यात पूर्ण बिस्किट सगळं आदिती अनुष्काचं खाऊ आहे. तर हे रॅक तर तुम्ही बघितलं आता अशा पद्धतीने फुल झालेलं आहे. तर आता हे तुम्हाला रॅक दाखवते. आता हे जे रॅक आहे तर इथे सुद्धा बघा उरलेला जो किराणा आहे तोच भरलेला आहे, म्हणजे एक्स्ट्राचे शाबू असं सगळं बरण्यांमध्ये मी आता भरून ठेवलेलं आहे. पॅकेट काही सुद्धा ठेवलेलं नाही, पॅक बंद ह्याच्यात राहतं पण चांगलं. उडदाची डाळ, बेसन वगैरे असं इकडं ठेवलेलं आहे. ह्याच रॅकमध्ये आता दुसरा जो कप्पा आहे तिथे बघा तुम्ही तांबे असे ठेवलेले आहेत, मोठ्या तांब्यांपासून छोट्या तांब्यांपर्यंत. ह्या मोठ्या वाट्या अगदी नाही म्हटलं तर पाव किलोला वरती असं वाटीचं ह्या प्रमाण आहे. ग्लास वगैरे इथं असे ठेवलेले आहेत. आणि इथं बघा इथं हा कप्पा आहे तो सगळ्यांचे टिफिन आहेत, भलेही सुट्ट्या आहेत तरी पण मी टिफिन असेच ठेवलेले आहेत, ठेवून दिले नाहीत. तर इकडं रेग्युलरची ही सगळी आपली ताटं जी आपल्याला रोजच्या जेवणात लागतात, झाकणा किंवा झाकणे असतात सगळे, जी काही आपण जेवणं बनवतो त्याच्यावरती जी झाकणं वगैरे असतात ती सगळं इथं बरोबर मी एकात एक असं घालून म्हणजे रचून ठेवलेलं आहे. रोजच्या वापरातल्या प्लेटा वगैरे सगळं बघा हे असं. आणि इकडे जे आहे ते जे काही जेवढं माझ्याकडं उलतणी, पळ पळी आणि झारा वगैरे जे काही असतं ना ते सगळं मी ताईंनो इथं अडकवलेलं आहे. त्याच्याच मा याच्यात बघा आता हा पूर्ण ना चमच्यानी भरलेला आहे, काटे चमचा सगळे चमचे मी याच्यात ठेवलेले आहे. आणि इकडे जे आहे ते आपल्या रोजच्या वापरात वाट्या लागतात आपल्याला बघा, रोजच राहिलेली भाजी काढायला किंवा जेवणात वगैरे रोजच्या ज्या वाट्या लागतात ना तर त्या अशा लाईनीनी मांडलेल्या आहेत. छोटे छोटे पेले, आता आदिती अनुष्काला पाणी वगैरे प्यायला लागतात तर ते अशा चंबूने <laughs> पाणी पितात. तर अशा पद्धतीने बघा हे सगळं पूर्ण जे काही रॅक आहे ना स्टीलचं, तर हे रॅक मी अशा पद्धतीने ऑर्गनाईज केलेलं आहे. आता तुम्ही दोन्हीसुद्धा कपाटं बघितली, रॅकसुद्धा बघितलं ताईंनो, आणि हे मोठं कपाटसुद्धा बघितलं. आता येऊया किचनकडे. तर किचनच्या या बाजूपासून मी सुरुवात करते. तर इथे आहे ओव्हन. तर ओव्हनमध्ये बऱ्यापैकी मी करत असते पदार्थ बरं का, पण शेअर करायचे होत नाहीत, म्हणजे बिस्किट वगैरे मला बनवता येतात आणि बऱ्याच गोष्टी मी बनवत असते, पिझ्झा वगैरे होतो. तर ओव्हन इथे आहे. आणि ह्या आपल्या वाट्या आहेत माझ्याकडं अशाच, आम्ही यात्रेतून आणलेल्या होत्या, मग ते शोला दिसतं छान म्हणून मस्त असं ठेवलेलं आहे. आणि ही झाडं बरं का बाहेर असतात, पण ना आज म्हटलं चला व्हिडिओ करणार आहे तर जरासं वेगळं फोटोत वगैरे दिसतं, थंबनेल वगैरे छान दिसतं म्हणून ह्या दोन कुंड्या मी इथं ठेवलेल्या आहेत. व्हिडिओ झाला की ह्या कुंड्या बाहेर जाणार आहेत. ते इथं मी स्वयंपाक करते आणि मग ह्याला ती झळ लागणारच गरमीची, आणि झाडं म्हणजे जीव असतं त्यांना पण, म्हणून मला किचनमध्ये झाडं ठेवायला आवडत नाहीत, मी आपली आत्तापुरती ठेवलेली आहेत. तर असा ओव्हन, आणि ओव्हनच्या इथे अगदी छोट्या वाट्या आहेत बघा ह्या, चटणी सॉस वगैरे मुलांना द्यायला पटकन हाताशी येतात आणि त्या त्याच्या पुढे दिसतंय पण छान म्हणून ठेवलेलं आहे. आता हा झाला ओव्हनचा कोपरा. त्याच्या शेजारी एक असं बघा हे लावून घेतलेलं आहे छोटंसं. तर इथं सगळ्यात महत्त्वाचं ताईंनो मी लावत असते, ठेवत असते, म्हणजे आता इथं लायटर, सुऱ्या, जे काय आपण बटाट्याचे साल काढतो ते, कात्री, जेणेकरून मुलांच्या हाताला चटकन येऊ नये अशा पद्धतीने बघा हे सगळं मी ठेवते. म्हणजे आदिती अनुष्का बिलकुल इकडे हात लावायला जात नाहीत. काम झालं की पक्कड म्हणजे आणि लायटर यातच ठेवते, म्हणजे तो पटकन घावतो. तर असा हा एक कोपरा आहे. आणि आता हे छोटंसं रॅक जे खूप जणांना आणि खूप जणींना आवडतं, खूप छान असं आहे. तर इथे मी काय काय ठेवते, तर इथं थोडीफार औषधं आहेत, इकडे जवसाची चटणी, इथं ते सब्जाचं बी, चहा पावडर, साखर, आणि हा एक कप वेगळाच ठेवते का तर हा फुटण्याची शक्यता आहे, एकदा फुटलेला पुन्हा एकदा मी आणलाय म्हणून तो जपून ठेवलेला आहे. इथे आहे आदिती अनुष्काचा बोरनिवटा. आणि खालच्या कप्प्यात म्हणाल तर लोणचं, एक गोड लोणचं, एक आंब्याचं लोणचं, हिंग, ओवा आणि हे रोजचं वापरातलं म्हणजे रोज जे आम्ही जेवायला तूप घेतो तो असा मोठाच डबा मी ठेवलेला आहे. बारक्या भांड्यात पोरी सांडतात. तर इकडे ह्या छोट्या छोट्या चार भरण्या आहेत. तर इकडे मी सोडा, इथे उपवासाचं म्हणजे उपवासाला खातो ते मीठ संपलेलं आहे, उपवासा दिवशी वापरते ते. तर हा ताक मसाला थोडेसे वाटाणे राहिलेले ते इथं असे ठेवलेले आहेत. तर हा झाला हा एक कोपरा.
किंवा हे एक रॅक छोटंसं, त्याच्यात पण भरपूर सारं बघा मावलेलं आहे. हे पण मी ऑनलाईनच घेतलेलं आहे. त्याच्यात समोर आता तुम्हाला दिसत असेल मिक्सर. मिक्सर बघा बरोबर ना याच्या खाली असा व्यवस्थित बसतो आणि जेव्हा मला काय करायचं असेल तेव्हा मी पुढं घेते आणि व्यवस्थित असा बसतो. आणि इथंच मी तेलाची किटली ठेवते, खाली तेलाची किटली ठेवत नाही. माझाच कधी कधी गडबडीत धक्का लागेल तर सांडण्याची शक्यता, म्हणून म्हणजे तेलाची किटली वरतीच असते. इथं आहे बघा मिठाची बरणी आणि चटणी, जी की रोजच्या वापरात आपल्याला लागतेच. तर हे असं एका ट्रेमध्ये ठेवलेलं आहे जेणेकरून ना म्हणजे असं दोन्ही स बरोबर घेऊन किचनकडे घेता येतं आणि असं सारून ठेवता येतं. का तर चिनी मातीच्या भरण्यात उचलायची कधी आणि ती जड आहेत, एक एक किलोच्या आहेत, त्याच्यामुळे ह्याला असा एक छानसा छोटासा दहा रुपयेवाला ट्रे कर केलेला आहे आणि त्यात ते ठेवलेलं आहे. तर जेवण रोजचं ताईंनो माझं वरतीच असतं. तर इथे आत्ता पण मटकी काढली जी की मला आता भिजवायची आहे. आणि रोजचं जे जेवण असतं ना, बऱ्याच कमेंट असतात की जेवण कुठं ठेवते, तर आमचं जेवण किचनवरतीच असतं, मी इकडे कुठे खाली वगैरे ठेवत नाही. का तर आपण काही सांगू शकत नाही, दिवसभर पाल वगैरे असतेच घरात. तर बघा अशा पद्धतीने किचन आहे. तर गॅस ओटा, तर त्या दिवशी मी तर काहीतरी करायला हार्पिक इकडं आणलेलं आणि थोडंसं माझ्याकडून बघा ह्याच्यावर स्टीलवरती सांडलं तर हे डाग माझ्याकडून पडलेले आहेत. नाही तर चौदा वर्षापूर्वीची सॉरी बारा तेरा वर्षापूर्वीची ताईंनो ही शेगडी आहे, जशीच्या तशी आहे, चमकते. तर या बाजूनं बघा असं किचन आहे, म्हणजे सगळं तिकडं आणि इकडे तर सिंकच्या साईडला. तर आता ह्या बाजूला बरोबर बघू शकताय तुम्ही हे भांडं, हे भांडं तेवढं घासायचं राहिले, बाकी सगळं झालेलं आहे. पाण्याची भांडी आहेत, हे पिण्याचं पाणी, ते स्वयंपाकाचं पिंप स्वयंपाकासाठी आणि हे पिण्यासाठी. आणि इथेच बघा याच्याबरोबर हे सुद्धा एक ऑर्गनायझर मी ऑनलाईन मागवलेलं आहे. त्याच्यात लिक्विड, साबण आणि असं काहीतरी म्हणजे कात्या वगैरे सगळा स्क्रब मी ठेवते. इथं बघा ब्रश वगैरे सगळं इथं ठेवते, सिंक. आणि हे बघा सिंकसुद्धा घासून वगैरे ठेवलेलं आहे. आणि असं तिथं ठेवल्यामुळे कसं वरती राहतं आणि तिथं साबणाचं सगळं होत नाही. एकतर अधिक क्षारचं, आधीच आमच्या इथे क्षारचं पाणी आहे. तर असा सगळा किचन ओटा आणि ह्या भाग एवढा असा ऑर्गनाईज केलेला आहे. आता किचनच्या ओट्याखाली ताईंनो दाखवते तुम्हाला. तर काही नाही, हे एक मोठं असं बघा आहे. तर त्याच्यात मी बऱ्याच अशा वस्तू असतात. कधी कधी काय होतं ना, आपल्याला नको नको म्हणून आपण टाकून देतो आणि परत कधीतरी अचानक काही गोष्टी लागतात, मग त्या मी सगळ्या अशा यात भरून ठेवलेल्या आहेत. ज्याच्या जसे की आता गहू चाळायला चाळण लागते, काही तवा, मापटं, बऱ्याच गोष्टी, स्क्रूड्रायव्हर वगैरे त्या ह्याच्यात आहेत. आणि आता बघा हे दोन आत्ताच मी म्हणजे तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, हे ह्याच्यात सामान होतं माझं ग्रोसरी. मी त्या हे हे जे प्लास्टिकचे आहेत ना ड्रम, तर ह्याच्यात मी ग्रोसरी भरून ठेवते एक्स्ट्राची म्हणजे असते. तर ते आता बाहेर ठेवले तर खराब होतील, पाऊस आहे आणि ठेवायचं तरी कुठं, परत पोरी वगैरे उभ्या राहिल्या की मोडेल, म्हणून ते मी तसं आत्ता मागं सारले. खरं तर हे मागं होतं आणि ते कुठं ठेवायचं म्हणून पण मी ठेवलेलं आहे तिथं. ते एक पहिलं मी कळशी भरून ठेवायची, ते एक रॅक आहे.
वरवंटा पाटा तिथं ठेवलेला आहे. विळी माझी इथंच असते, एक्स्ट्राचं जे लिक्विड आहे मशीनचं ते. आणि हा एक हंडा आहे जो की एक्स्ट्राचा भरून ठेवते मी, इथं खालीच असतो. तेलाचा किटली कॅन म्हणा किंवा तेलाचा डब्बा इथे असतो. आणि हे तुम्ही त्या दिवशी व्हिडिओमध्ये ताईंनो पाहिलेलंच आहे. तर इकडे सगळं बघा, चहाचे कप, ह्या एक्स्ट्राच्या दोन चिणीमातीच्या बरणी आहेत, इथं प्लेट आहेत ह्या चिणीमातीच्या, हे कप, सरबतचे ग्लास, तर हे सगळं ना असं या पद्धतीने इकडे ही साईड भरलेली आहे. आता इकडची बघूया आपण. तर इथे काय असं वेगळं नाही आहे ताईंनो. आपला सिलेंडर आणि पाट, सूप, तवे एक्स्ट्राचे, लोखंडाचे बिडाचे तवे असतात, असं छोटंसं सूप, तर ते सगळं मी याच्या मागे असं ठेवलेलं आहे. आणि इथे बघा, इथलं पण मी तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे. तर इकडे सगळं रोजच्या वापरातली ही भांडी आहेत, आपण ती अशीच कुठं पण झाकून पाकून नाही ठेवू शकत, रोजच लागतात. आता इकडे बघा, पिठाचा, तेलाचा, मसाल्याचा डब्बा, पोळपाट लाटणं, जी काही आपली मिक्सरची भांडी आहेत ती, मसाल्याची भांडी, अंडी उकडायचं भांडं, आणि इकडे जे खाली ठेवलेलं आहेत तर चटण्या वगैरे अशा एकदम कोपऱ्यात ठेवते. आता तुम्हाला बरण्या दिसत नाहीत, माग आहेत. एक्स्ट्राच्या बघा कढया वगैरे मी अशाच ठेवते, रोजच लागतात त्या, कुठे एवढ्या झाकून पाकून ठेवायच्या, त्याच्यामुळे मी असंच ठेवते. कांदे, बटाटे, लसूण असा एक ट्रे आहे. आणि हा बघा, हा जो ट्रे तुम्हाला दिसतो याच्यात एक्स्ट्राचं आपलं माझं मी ठेवते सगळं, कुठं पक्कड काय असं खिसणी, बटाट्याचे चिप्स असं एक्स्ट्राचं काय असेल तर ठेवते. एक्स्ट्राच्या दोन कळशा आहेत आणि इकडे मागे चटणीच्या भरण्या आहेत, जेणेकरून हात लागू नये म्हणून अशा मागं ठेवलेल्या आहेत. तर ताईंनो पूर्ण असा किचन ओटा ठेवलेला आहे. ह्या ज्या गोष्टी पसारा वाटत असेल तर तसं नाही आहे, ह्या गोष्टी आपल्या रोजच्या जीवनातल्या आहेत, रोजची भांडी ही आपल्याला लागतातच. तर हे सगळं असं ऑर्गनाईज केलेलं आहे. आहे हा आहे किचनचा ही साईड. तर स्टाईल वगैरे अशा आहेत किचनच्या. आणि आता आपण किचनच्या विरुद्ध साईडला बघूया. तर हे आहे बाथरूम. तर बाथरूममध्ये पण व्यवस्थित सगळं ठेवलेलं आहे. आणि बघा इकडे खूप मोठी अशी विंडो आहे. बऱ्याच ताई म्हणतात की फोडणी दिलेलं भिंतीवरती राहतं का, नाही ताईंनो, ही एवढी मोठी विंडो असल्यामुळे ना खूप जास्त व्हेंटिलेशन होतं, अजिबात काहीसुद्धा नाही. आणि ह्या खिडकीच्या मागे ना तुम्हाला दिसत असेल बऱ्यापैकी, तर मी लिक्विड वगैरे असं खिडकीच्या मागं ठेवते. तर इकडे कुठं ठेवायला जागा नाही, काही स्टोरेज वगैरे केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी तिथं खिडकीच्या मागं ठेवते आणि ते तिथं सेफमध्ये राहतं. आणि पडदा वगैरे मी लावलेला नाही किचनमध्ये, मला नाही आवडत, म्हणजे आता किचनमध्ये कसला पडदा लावायचा तेच मला समजत नाही. तर इकडे बाथरूम, बाथरूमच्याच इथे कनेक्शन आहे जे की वॉशिंग मशीनची पिन. आणि इकडे बाहेरच बघा ब्रश पेस्ट सकाळचं ठेवलेलं असतं, इथून पाईप वगैरे घेतलेली आहे.
आणि ही आहे वॉशिंग मशीन, तर ती पण बाथरूमच्या अगदीच इकडे ठेवलेली आहे. आणि इकडे रोज मी अशी भांडी ठेवते, एक बादली अशी केलेली आहे का तर किचन कट्ट्यावरती ना भांडी घासून ते रॅक ठेवायचं म्हणजे पाटी भांड्याची मला नाही आवडत, म्हणून मी असं इकडे उचलून ठेवते, कारण पाणी पण खाली गळतं, खाली फरशी ओली होत नाही, म्हणून मी तसं बादलीवर जुगाड केलेला आहे. इकडे फ्रीज आहे, फ्रीजवरती सुद्धा ज्या काही एक्स्ट्राचे साबण, पेस्ट, तेल असं सगळ्या गोष्टी, अदिती अनुष्काचे शॉर्पनर म्हणा, पेन्सिल, हे सगळं त्या मोठ्या ह्याच्यात असं ठेवलेलं आहे ताईनो. आणि असं फ्रीजवरती थोडंफार ठेवलेलं आहे. आणि वॉशिंग मशीनच्या वरती म्हणाल तर अगदी एवढाच एक हे ठेवलेलं आहे, जेणेकरून ना आदिती अनुष्का बाथरूममधून आले की त्यांच्या क्लिपा रोजच घावतात किंवा माझी क्लिप बेल्ट मग ते चटकन ह्या ह्याच्यात टाकता येतं, म्हणून हे इथं बाथरूमच्या जवळ तेवढं ठेवलेलं आहे. फ्रीज असा या बाजूला आहे. तर आपला किचन ओटा आहे इकडे, म्हणजे तुम्हाला समजलं असेल. आणि इकडे आहे हे सगळं बॅकचं मागचं साईड. आता फ्रीजच्या इकडून मागून बघूया तर दोन खिडक्या आहेत बरं का मोठ्या. ही पण खूप मोठी खिडकी आहे किचनमध्ये आणि ही सुद्धा आहे. ही उघडते मी, पण ही मात्र उघडत नाही. ही खिडकी उघडली की बाहेरून सगळ्या पाली आतमध्ये येतात. तर बघा इकडच्या कोपऱ्यात जे आहे ना किचनच्या, तर आपला एक्स्ट्राचा सिलेंडर असतो तो ठेवलेला आहे, जळमाटं काढायचा झाडा झाडू. आणि ही पिशवी आता इकडे अशी अडकवलेली आहे, जेणेकरून ना सगळ्या पिशव्या पिशव्या ठिकी दळणाच्या वगैरे कप पिशव्या वगैरे असतात त्या तशा ठेवलेल्या. माझा एप्रन इकडे मी दाराला लावलेलं असतं. आणि बघा अशा पद्धतीने इकडं जो झाडू असतो ना रोजचा आपला वापरायचा, तो शक्यतो कोण चटकन आलं तर दिसू नये म्हणून झाडू असा दाराच्या मागे इकडे ठेवते. आणि बाकी बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं किचन आपलं. चला तर बऱ्यापैकी ताईंना मी तुम्हाला किचनची टूर दिलेली आहे आणि तुम्हाला समजलं असेल मी कसं काय कुठं ठेवलेलं आहे अशा पद्धतीनं. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चला व्हिडिओचा करते मी इथंच एंड. व्हिडिओ खूप मोठा झाले असेल तर बाय.